सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बार्शी. आवक सदोतीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक सातशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आठ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक पाच क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा तीन हजार आठशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक दोन हजार दहा क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरेगाव. आवक सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.